जय हरी मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs. आपली घरूनच सगळा गणवेश वगैरे घालून चाललेलो आहोत, म्हणजे नो ब्रेक, डायरेक्ट कामाला गेलं की लागायचं. 9 वाजलेले आहेत, 5-10 मिनिटं झाले असतील. बऱ्याच लोकांच्या पावसाने बऱ्याच लोकांना साथ दिली. तर ह्या टाइम ह्या दिवसात कामं होत नाहीयेत, थांबून थांबून करावं लागतात. पाऊस आला की जा सावलीला. रानं सगळी झाकून गेली बघा. हा उडीद एकच नंबर आहे. आता आपण पोहोचणारच आहोत. आज आपण श्यामा आणि घुगरू आपण गाया आणलेल्या नाहीयेत, कारण का त्या फार वडतात भरपूर. काल 2 पोते गवत नेलेले आहेत, दाबून दाबून खुराकाच्या गोण्या 2 भरून नेलेले आहेत. काल खाल्ले, अजून आहे त्यांना, अजून दिवसभर जाणार आहे ते गवत. शेजारच्यांना सांगून आले, ती एक अक्का आली तिथं खुरपायला, तिला म्हटलं टाक ती टाकते आपल्या गायांना, बघते ती. पण 3 वाजता पण हे जातील जास्त जर गवत निघालं तर. बघा ही आपली वाटणी सहज कळेल हाळगावच्या शिवाला आपलं राहण्याचं आहे ह्या रस्त्यावर. हे बघा हाळगावचा रोड आहे हा. हा आमच्या वाडीला गेलेला आहे. हा तिकडं समोर हाळगावला हायवेला लागतो आणि हा इकडं आगी किंवा दिघी असं काय आहे इकडे जातो हा. आलो आता आपण आपल्या शेतात. आपल्याला पेरणी करणारच चांगला मिळत नाही, सगळं पातळ पातळच झालंय. जर जुळीचं असंच असते बोंब, पातळ उडीद. तुरी आपल्या उगवल्या नाहीयेत. <clears throat> ही तुरीची लाईन आहे आपल्या इकडे. ज्वारीच हे मोडून ज्वारी करून टाकायची, कशाला ठेवायचं कुठंतरी एखादा ठोंब आहे. त्यांचा उडीद बघा पलीकडे रान कसं झाकळून गेलंय पलीकडच्यांचा उडीद. आणि आपल्या तुरी आहे त्याच्यामध्ये, पण तुरी उगवल्या नाही, टाकायचं मोडून. इकडे इकडे दाट आहे तुरी तर ठेवायच्या. तुरीची लाईन उगवली नाही बघा, उडदाची उगवली, तुरीची कुठं उगवली कुठं नाही, पण उडीद पूर्ण उगवलाय.
चला आता खुरपायला लागूया आपण, कोणाची वाट नाही बघायची. 9 सव्वा 9 वाजले असतील, तास दीड तास एवढी एक पात लागली म्हणजे बस. चुकलं आपलं, आपण सुरुवातीपासूनच नऊला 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 रानात आला असता ना, एवढा कोपरा तरी एवढा झालाच असता असं मला वाटतं. असू द्या, परमेश्वराची कृपा माऊली, एवढं होऊन बी जाईन. उद्या आपल्याला परवा दिवशी जायचं देवाला. हे 2 दिवसात पलीकडचं अलीकडचं व्हावा. चला. करंजी पळवली ब्रुनोने, करंजी. खा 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 खा. कोंबड्या बसल्या. एवढं आबाळ आहे, जरा पण असं <clears throat> पांढरं नव्हतं आबाळ. सकाळपासून ते खाली आहे ना बुडाला, असं आबाळ होतं आणि नुसते पाऊस रिमझिम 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 शेतामध्ये. 12 सव्वा 12ला पाऊस सुरू झाला. 12 सव्वा 12ला पाऊस सुरू झाला मित्रांनो. आता मी आंघोळ केली थंड पाण्याने. हिटरच चालत नाही आहे. पावरचे हिटर लावले की पावर डीम होते. सव्वा 12ला पाऊस सुरू झाला आणि मग आम्ही थोडं थोडा वेळ थांबलो, पाऊस थांबेल नाही थांबला. मग आम्ही झाडाखाली गेलो आणि झाडाखाली गेलो सव्वा 12 साडेबारा वाजले, पावणे 1. मग थोडा वेळ बसलो, पाऊस नाही उडत. मग जेवण केलं, म्हटलं जास्त पाऊस आला तर आपल्याला जेवायला जाणार नाही, चिक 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 सगळ्या रानामध्ये चिखल. जेवण केलं पण पाऊस नाही आला, एवढ्यावरच राहिला. असा पाऊस आला ना की त्या पिकांच्या बुडापर्यंत पण पाणी गेलं नाही. आणि असं वाटत होतं कोकणातल्यासारखं, घाटातल्यासारखं पूर्ण काळोख, असं पूर्ण आकाश असं भरून आलेलं, झाकळून आलेलं आणि ते रिमझिम झिमझिम छोटे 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 केसासारखा पाऊस चालू होता. असं वाटत होतं का आता भरपूर पाऊस येणार आहे, पण पाऊस नाही आला. मग आम्ही परत जेवण करून परत उठलो, 1:30ला तर उठलो आणि लागलो कामाला. आज पण एका बाईने दांडी मारली, काल एक जणाने मारली, नाही तर भरपूर असं उद्या एकदम घाईला आलं असतं, थोडंफार राहिलं असतं पण घाईला आलं असतं. पण जे होईल ते होईल, त्याची मर्जी, आपण करत राहायचं. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय, कुठून व्हिडिओ पाहताय आमचा मित्रांनो. ए रुसलास का? होय होय रुसलोय मी. अरे रुसलास का?
प्यार की जप्पी. आणि आपण त्याची पप्पी घेतली की लगेच तो तोंड पुसतो. <laughs> एवढं ब्रुनो हुशार आहे. आंघोळ केली ना, थंडी वाजता, थंड पाण्याने आंघोळ केली ना. आई ग, सॉरी सॉरी, तुझ्या शेपटावर पाय दिला ब्रुनोच्या. अरे माझे बोबुडी, माझे नुनुडी, अरे माझे सोन्या रे, हे माझे वाघ रे, हे माझे चित्तर रे, हे माझे पेडा, हे मेरा लड्डू, हे माझे रसमलाई. अरे काय बोलू रे माझे नुन्नूला. हे माझे थंड थंड नोच, हे माझे थंड थंड नोच, थंड थंड नोच, थंड थंड नोच. बस बस. तांदूळ नीट करते, आपल्या दळायला द्यायचे तांदूळ. मैत्रिणीनं सांगितले तांदळाच्या भाकरी करून आण, म्हटलं ठीक आहे. तांदळाच्या भाकरी ना मित्रांनो, उकडीवरच्या असं उखड घेतली पाण्याला आणि पाण्यावर थापून केलं ना तांदळाच्या भाकरी, खराब नाही, खराब तर होतच नाही आणि छान राहतात डब्यामध्ये ठेवल्यावर. चपाती आणि ज्वारीची भाकरी सगळं फेल त्याच्यापुढे, पुऱ्यासुद्धा फेल. म्हणून मी आता हे तांदूळ निवडायला घेतले. हे पहा, हे गटोडे घेतले निवडायला.
हे माझे नवडी, हे सुंदर सुंदर माझे बाळ, हे माझे सुंदर सुंदर बाळ, गोड गोड बाळ, छान छान बाळ, हुशार हुशार बाळ, मेरा राजा आहे, मेरा सोना पुत्र किती मेरा
त्यामध्ये काय दगड नसतं, फक्त फट करायचं असं. मित्रांनो, काल आम्ही ना शेतातनं आलो, ते गाडीवर आले. मी ही पिवळी टाकी दिसते ना मागे, तिकडे तिकडे दुसरं घर आहे बघा तिकडे, ती हे बघा ही, तिथपर्यंत आले का लगेच जोराचा पाऊस चालू. म्हणजे बरं आहे, बऱ्यापैकी झाला तेवढ्यात ते तेवढ्यात. खाली काय ओलं नाही बघा, अंगण ओलं नाही आहे, असा पाऊस होतो आमच्याकडे, हलकासा सडा सगळीकडे. पण असा पाऊस झाला, 10-15 मिनटं झाला, पण झाला, 5-10 मिनटं का होईना झाला झाला. बघा आपला गाढवलोळी कशी आली बघा, बघा आपल्या दुग्गूला, दुग्गू आपला दुग्गू काय धावतोय, काय धावतोय, शेपटी तोंडात घेण्यासाठी स्वतःच्या असं स्वतःच्या भोवतीच फिरतो एकदम. हा पाच सडा पारिजातकाचा. आणि काल आपलं अजून अजून आपल्याला एक जाईन बरं का, बरंच तिकडचं राहिलेले आहे, पण जाऊन दे आता 2 दिवस ब्रेक घ्यायचा. त्या ताईंना पुण्याला जायचं त्यांच्या मुलाकडे एक जणीला, आज त्यांच्या सवाशणी आहेत आषाढ महिन्यातल्या, आपण काय घातल्या नाही आहे. आपल्यामध्ये आता ही तिसरी बाळातीन झाली परिवारामध्ये, त्याच्यामुळं काहीच नाही, पूजापाठ सगळं बंद आहे माझं. आणि आपल्याला बघू आता आपण जर अमावस्येला किंवा श्रावण महिन्यामध्ये सवाशणी घालू आपण ह्या महिन्याच्या. तर मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.